jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. तर पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. राहुरी तालुक्यातील वांबोरी येथे एका घरामध्ये मशीनच्या साहाय्याने सुगंधी तंबाखू व सुपारी मिश्रित मावा विक्रीसाठी तयार करत असलेल्या ठिकाणी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने छापा टाकून 1,46,540 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी स्थानिक गुन्हे शाखेला जिल्ह्यातील अवैध व्यावसायिकांवर कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. त्यानुसार पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी स्थानिक गुन्हे शाखा व तपास पथकातील पोलीस अंमलदार गणेश लोंढे, गणेश धोत्रे, रणजित जाधव, विशाल तनपुरे यांचे पथक तयार करून राहुरी पोलीस स्टेशन हद्दीत अवैध व्यावसायिकांची माहिती काढून त्यांच्या विरुद्ध कारवाई करण्याबाबत सूचना देऊन पथक रवाना केले. केंद्र सरकारच्या जलजीवन योजनेची अंमलबजावणी करताना जिल्हा परिषदेने घोटाळा घातला, यामुळे सरकारचे कोट्यवधी रुपये पाण्यात गेले आहेत. जलजीवनच्या घोटाळ्यांमुळे जिल्हा परिषदेची बदनामी झाली आहे. कामे अपूर्ण असताना अधिकारी पूर्ण दाखवतात. कागदावर योजन पूर्ण दाखवण्यात आलेली कामे तपासण्यासाठी चला, जिल्हाधिकाऱ्यांनी देखील कामे तपासण्यासाठी यावे. कामे पूर्ण झालेली दिसली तर मी खासदारकीचा राजीनामा देतो, अन्यथा संबंधित अधिकाऱ्यांनी राजीनामे द्यावेत, असे थेट आवाहन खासदार निलेश लंके यांनी दिशा समितीच्या बैठक जिल्हा परिषद आणि पुरवठा विभागाला दिले. साईनगर शिर्डीच्या साईबाबांच्या भक्तांसाठी आणि पश्चिम महाराष्ट्रातील प्रवाशांसाठी दिलासादायक बातमी आहे. केंद्र सरकारने साईनगर शिर्डी ते पुणतांबा रेल्वे मार्गाच्या दुहेरीकरणासाठी तब्बल 239.80 कोटींच्या निधीला मंजुरी दिली आहे. रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी या प्रकल्पास हिरवा कंदील दाखवला आहे. येत्या काळात शिर्डीकडे जाणाऱ्या लाखो प्रवाशांना अधिक जलद, सुरक्षित आणि वेळेवर सेवा मिळणार असल्याचे स्पष्ट केले आहे. केंद्र सरकारच्या या निर्णयामुळे महाराष्ट्रातील एक महत्त्वाचा रेल्वे प्रकल्प प्रत्यक्षात येणार आहे. त्याचा दूरगामी फायदा राज्याच्या विकासाला होणार आहे. संघर्ष महिला फाउंडेशन शेवगाव, श्री शक्ती महिला फाउंडेशन शेवगाव व साऊ एकल महिला समिती महाराष्ट्र राज्य यांच्या संयुक्त विद्यमाने निराधार व एकल महिलांच्या मुलांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले. समाजातील वंचित घटकांना शिक्षणाची साथ मिळावी या हेतूने हा उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमाचे आयोजन शेवगाव पंचायत समिती सभागृह येथे करण्यात आले होते. यावेळी नायब तहसीलदार वाघमारे, पंचायत समिती विस्तार अधिकारी सचिन भाकरे, उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान अंतर्गत हिरकणी महिला प्रभाग संघ, भातकुडगाव प्रभाग संघाच्या अध्यक्षा तारामती दिवटे, सचिव अरुणा आठरे, कोषाध्यक्ष मनीषा चाबुकस्वार, सदस्य राणी सागडे व श्री शक्ती महिला फाउंडेशनचे प्रथमेश सोनवणे या उपस्थित होत्या. तसेच साऊ एकल महिला समितीच्या ज्योती जर्ग, सोनाली जर्ग, जयश्री हरावणे, अनिता कोहक, सुरेखा सागडे, कालिंदा लिंबोरे, नाजबीन पठाण, मीना गाडेकर, शैनाथ शेख यांचाही उपक्रमात सहभाग घेतला.
कांदा धोरण आणि विविध उपाययोजना ठरवण्यासाठी पाशा पटेल यांच्या अध्यक्षतेखाली राज्य सरकारद्वारे 18 सदस्यांची समितीत सुधारणा करण्यात आली आहे. या समितीत राहुरी येथील महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे अर्थ पीक उत्पादन खर्च विभाग प्रमुख यांसह सहकार पणन मंत्री यांना योग्य वाटतील अशा क्षेत्रातील तज्ज्ञ व्यक्तींमध्ये श्रीरामपूर तालुक्यातील राजुरी येथील शेती तज्ज्ञ आणि फार्म DSS agree take कंपनीचे बाबासाहेब गोरे यांची निवड करण्यात आली आहे. ही समिती कांद्याचे दर स्थिर ठेवणे, साठवण क्षमता वाढवणे आणि शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवण्यासाठी उपाययोजना सुचवणार आहे. कांद्याचे क्षेत्र वाढत असून समिती पुरवठा साखळीचे विश्लेषण करून 45 दिवसात अहवाल सादर करेल. याबाबतचे परिपत्रक सहकार व पणन विभागाने जारी केले. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. जलजीवन मिशन योजनेअंतर्गत कोपरगाव मतदारसंघातील धारणगाव, सुरेगाव, शिंगणापूर पाणी पुरवठा योजना, पिंपळवाडी, नपाळवाडी, माळेगाव थडी, मायगाव देवी या 6 पाणी पुरवठा योजनांची कामे रखडणाऱ्या त्या 2 कंपन्यांना आमदार आशुतोष काळे यांनी दणका दिला आहे. पावसाळी अधिवेशनात सभागृहाचे कामकाज सुरू होताच औचित्याचा मुद्दा उपस्थित करून त्या 2 कंपन्यांना काळ्या यादीत टाकण्याची मागणी यावेळी त्यांनी केली आहे. संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावरील हल्ला हा अत्यंत भ्याड व निंदनीय आहे. त्यांचा विचार हा सर्वांना पुढे घेऊन जाणारा आहे. मराठा शब्द हा महाराष्ट्रातील सर्वांसाठी आहे. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, फुले, शाहू, आंबेडकरांचा समतेचा विचार ते पुढे सांगत होते. मात्र जातीय तेढ निर्माण करणाऱ्या पक्षांनी गायकवाड यांच्यावर हल्ला करून दहशत निर्माण करण्याचा केलेला हा प्रयत्न आहे. प्रवीण गायकवाड यांच्यावर झालेल्या भ्याड हल्ल्याचा निषेधार्थ संगमनेरमध्ये विविध पुरोगामी संघटना, विद्यार्थी संघटना, राजकीय पक्ष व शहरातील सर्वपक्षीय नागरिकांनी एकत्र येऊन तीव्र निषेध केलाय. हा भ्याड हल्ला करणारा काटे हा मुखवटा असून त्या मागील खरे सूत्रधार ओळखा असे आवाहन करताना गुन्हेगारांना कठोर शिक्षा झाली पाहिजे अशी मागणी काँग्रेसच्या राष्ट्रीय वर्किंग कमिटीचे सदस्य तथा काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष व मंत्री बाळासाहेब थोरात यांनी केले. राहुरीत सध्या एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे, ज्यामुळे स्थानिक राजकारणात खळबळ माजली आहे. एकीकडे महिलांच्या अधिकारांसाठी उभं असणारं महिला आयोग, तर दुसरीकडे त्याच नावाचा गैरवापर करत महिलांना फसवणाऱ्या व्यक्तीचा पर्दाफाश झालाय. हे सगळं घडलंय राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटातील एका पदाधिकाऱ्यामुळे आणि या प्रकारामुळे पक्षाच्या विश्वासार्हतेलाही मोठा धक्का बसलाय. हे सगळं एका कॉल रेकॉर्डिंगमुळे उघडकीस आलं आणि त्यानंतर राज्य महिला आयोगाने याची गांभीर्याने दखल घेतली आहे. घटना अशी आहे की राहुरीतले राष्ट्रवादीचे शहर अध्यक्ष सुनील भट्टड यांनी स्वतःची ओळख राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांच्या खासगी सहाय्यक म्हणून दिली. त्यांनी काही महिलांना फोन करून त्यांची दिशाभूल केली आणि खोट्या आश्वासनांनी त्यांच्याशी संपर्क साधला.
शेवगाव तालुक्यातील खानापूर येथील ग्रामपंचायत हद्दीत मागील काही महिन्यांपासून मोठ्या प्रमाणावर मावा, गुटखा, जुगार, सोरट यांसह अवैध दारूची विक्री मोठ्या प्रमाणावर होत असल्याने गावात वादविवाद, भांडणतंटे वाढलेले असून यामुळे महिला वर्गही मोठ्या प्रमाणात त्रस्त झाले आहेत. अवैध दारू व सुरू असलेल्या अवैध व्यवसायांमुळे या भागातील अनेक तरुण व्यसनाकडे वळल्याने अनेकांचे संसार उद्ध्वस्त होऊन उघड्यावर पडले आहेत. त्यामुळे गावातील अवैधरित्या दारू विक्री तसेच सुरू असलेल्या अवैध धंदे प्रशासनाने तात्काळ बंद करावे या प्रमुख मागणीची लेखी निवेदन शुक्रवारी दिनांक 18 रोजी खानापूर येथील ग्रामस्थांनी अहिल्यानगरचे जिल्हा अधीक्षक, राज्य उत्पादन शुल्क तसेच अहिल्यानगरचे जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे साहेब यांना प्रत्यक्ष भेटून दिले आहे. तसेच सुरू असलेल्या अवैध धंद्यांवर तात्काळ कारवाई करण्यात येईल असे आश्वासन देखील अहिल्यानगरचे पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे साहेब यांनी खानापूर येथील ग्रामस्थांना दिले आहे. यावेळी खानापूर गावचे उपसरपंच योगेशराव चेडे पाटील, माजी उपसरपंच एकनाथराव जगदने, पैलवान लक्ष्मण चेडे, सामाजिक कार्यकर्ते दादाभाऊ मोरे, भागवत चौधरी यांच्यासह आदी ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. जल जीवन मिशन अंतर्गत 830 पाणी योजनांपैकी 210 पाणी योजना पूर्ण झाल्याचा दावा गेल्या बैठकीत करण्यात आला होता. पूर्ण झाल्याचे दाखविलेल्या योजना अपूर्ण असतील तर उपअभियंता श्रीरंग गदडे यांनी राजीनामा द्यावा. जर त्या योजना पूर्ण झाल्या असतील तर मी खासदारकीचा राजीनामा देतो असे ओपन आवाहन खासदार निलेश लंके यांनी दिले. या योजनेत कोट्यवधींचा घोटाळा झाला आहे. या योजना ठेकेदार व अधिकाऱ्यांनीच खाऊन टाकल्याचा थेट आरोप खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी शुक्रवारी दिशा बैठकीत केला. जिल्ह्याची खबरबात मध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.